नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. तर हे पहा, आज आपण लाईव्ह आलेलो आहे, कारण काल आपण जो एक व्हिडिओ केलेला आहे तो व्हिडिओ तुम्ही पाहिला की नाही कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. आणि आपण इंस्टाग्राम चॅनल देखील काल तयार केला आहे, त्या इंस्टाग्राम चॅनलला देखील तुम्ही एकदा अवश्य भेट द्या. हेच सांगण्यासाठी आपण आज लाईव्ह करतो आहोत. कमेंट बॉक्समध्ये सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. एक जण लाईव्ह आलेला आहे, कुठून बोलताय प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या गावाचं नाव कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि कुठून बोलताय, तुमचं युट्यूब चॅनल आहे की नाही ते देखील कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. वाजू नको बरं का. तिकडे ठिकाणी बघतो. तर एक जण लाईव्ह आले होते. कोण लाईव्ह आलेला आहे प्लीज कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव अवश्य सांगा. तर आपले दोन लाख चाळीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तर असंच प्रेम तुमचं कायम राहू द्या, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि तुमचं प्रेम देखील असं दाखवून राहू द्या. वाजू नको अरे. नमस्कार. दोन जण लाईव्ह आलेले आहेत, प्लीज तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि कसे आहात ते देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमच्याकडे पाऊस पडला की नाही ते देखील कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार. तीन जण लाईव्ह आलेले आहेत. श्री स्वामी समर्थ सर्वांना. कुठून बोलताय कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.
दोन जण आलेले आहेत. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर मी संगमनेरहून बोलतोय. तुम्ही तुमच्या गावाचं नाव कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. कमेंट बॉक्समध्ये तुमच्या गावाचं नाव अवश्य सांगा. तुम्ही कुठून व्हिडिओ पाहताय ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. सर्वप्रथम व्हिडिओ पहा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले तरच चॅनलला सबस्क्राईब करा, अन्यथा नका करू. चार जण आलेले आहे. कुठून बोलताय प्लीज कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव अवश्य सांगा. कसे आहात सर्वजण? श्री श्री शिवाय नमस्कार नमस्कार.
नमस्कार. तुमचं युट्यूब चॅनल आहे की नाही कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. काय ग?
असं तर दे ना बरं चांगलं लागतं ना. एक माझे दे ना राव.
नाही ना काय.
आपण सगळा पगार काढून घेतो. बोला त्या.
बाय. हाय श्री स्वामी समर्थ. चार जण लाईव्ह आलेले आहेत. कुठून बोलताय कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. आवाज येतोय का माझा?
तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत की चांदीच्या हत्तीपासून आपल्याला काय आश्चर्यकारक फायदे मिळतात. तर हे पहा, चांदी हा एक शुभ धातू मानला जातो आणि धार्मिकदृष्ट्या शुभ प्राण्यांमध्ये हत्तीचा समावेश केला जातो. जेव्हा दोन शुभ गोष्टी एकत्र भेटतात तेव्हा घरामध्ये आनंदाचा वर्षाव होतो. चांदीचा हत्ती घरामध्ये चांगली बातमी आणतो, पैशाची समस्या दूर करतो, यशाची दारे उघडतो, संपत्ती वाढते, परस्पर संबंधांमध्ये गोडवा आणतो, घराला अनैतिक अनैतिकतेपासून दूर ठेवतो, घरामध्ये धार्मिकता आणि पवित्रतेचे वातावरण निर्माण होते. त्यामुळे घरामध्ये अवश्य आणा चांदीचा हत्ती. तर काय आहे चांदीच्या हत्तीचे आश्चर्यकारक फायदे? तर हे पहा, याच्यात पाहून मी तुम्हाला सांगत आहे, अवश्य पहा संपूर्ण व्हिडिओ. तर वास्तुशास्त्रामध्ये हत्तीला घरासाठी भाग्यवान म्हटलं आहे. घराच्या उत्तर दिशेला चांदीची छोटी हत्तीची मूर्ती ठेवल्याने घरामध्ये सुख, शांती आणि ऐश्वर वाढते. यामुळे गणपती आणि लक्ष्मी या दोघांचा आशीर्वाद मिळतो. घरामध्ये हत्ती ठेवणाऱ्या व्यक्तीची इच्छाशक्ती प्रबळ असते, बौद्धिक विकास होतो, सामाजिक आणि राजकीय पातळीवर देखील आदर वाढतो. हत्ती हा अतिशय हुशार प्राणी आहे. त्याचे दीर्घायुष्य, मोठे कान आणि संयम या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. हत्ती हा शक्ती, दीर्घायुष्य, निष्ठा, शहाणपण आणि संयम यांचा जिवंत पुरावा आहे. घराच्या उत्तर दिशेला हत्तीची जोडी ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते आणि धनप्राप्ती होते असं म्हणतात. जर राहू कुंडलीमध्ये पाचव्या किंवा बाराव्या स्थानामध्ये असेल त्या घरामध्ये हत्तीची मूर्ती ठेवल्याने राहूला शांती मिळते. चांदीच्या हत्तीची जोडी घरामध्ये ठेवल्याने पैशाचे नवीन स्रोत उघडतात आणि करिअर व्यवसायामध्ये प्रगतीची शक्यता असते. अभ्यासाच्या खोलीत हत्तीची मूर्ती ठेवल्यास मुलांना अभ्यासात रस निर्माण होऊन मेंदूमध्ये एकाग्रता निर्माण होते. वास्तू म्हणते की घरामध्ये हत्तीची हत्तीच्या जोडीची मूर्ती मुख्य दरवाजासमोर ठेवल्यास घरामध्ये धनाचा वर्षाव होतो. हत्तीची मूर्ती दक्षिण किंवा पश्चिम दिशेला चुकून देखील ठेवू नका. जर तुम्ही घरामध्ये किंवा दुकानामध्ये धनप्राप्तीसाठी हत्तीची मूर्ती ठेवत असाल तर हत्तीची सोंड वरच्या बाजूला ठेवावी. कुटुंबामध्ये सुख शांती राहण्यासाठी हत्तीची मूर्ती ठेवत असाल तर हत्तीचे सोंड खाली झुकलेले असावी. जर तुम्हाला चांदीचा हत्ती ठेवता येत नसेल तर तुम्ही हत्तीची पितळेची मूर्ती ठेवू शकता. हत्तीची चांदीची किंवा पितळेची मूर्ती ठेवता येत नसेल तर दगडी मूर्ती सुद्धा ठेवता येते, पण प्लास्टिक किंवा प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती घरामध्ये अजिबात ठेवू नका. चांदीच्या हत्तीचे जोडे ठेवताना त्यांचे चेहरे एकमेकांच्या विरुद्ध दिशेला नसून एकमेकांच्या समोर ठेवावे. अशा प्रकारे ही माहिती होती. तर कोण कोण चॅनलवर नवीन आहे त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक अवश्य करा प्लीज. आणि.